हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण खमंग फोडणीची इडली बनवणार आहोत, ते पण रव्यापासून अगदी 10 मिनिटांमध्ये. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला तेवढी स्वादिष्ट लागते. याला जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही आणि मऊ लुसलुशीत आणि भरपूर अशी चांगली जाळी पडते. हे पहा, तुम्हाला इथे मी एक तोडून दाखवते, अजिबात घशात दाटल्यासारखी वाटत नाही. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी इथे रवा घ्यायचा आहे. तर जाड बारीक कोणताही तुम्ही इथे रवा वापरू शकतात. आता आपल्याला या रव्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे. तर अर्धी वाटी दही टाकल्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर लागेल तसं थोडं थोडं करून पाणी टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अगोदर अर्धा पेला पाणी टाकून घेऊ आणि आणखीन बाकीचं राहिलेलंसुद्धा सर्व टाकून घेतले. एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी बरोबर लागणार आहे. आता दही रवा चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये दह्याच्या अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही, चांगलं व्यवस्थित मॅश होईपर्यंत हे मिक्स करायचे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण फोडणी करेपर्यंत, पुढची तयारी करेपर्यंत याला रेस्ट देऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे इडली पात्राला तेल लावून घेणार आहोत. तर ही सर्व पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची, म्हणजे आपल्याला नंतर इडली पटकन स्टीम करण्यासाठी ठेवता येते. तर चला लगेच आता तडका करूया. तर कढईमध्ये फोडणीपुरतं अगदी एक पळी तेल टाकायचे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली फुटली तर फोडणीची इडली खमंग खाण्यासाठी लागते. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी उडीद डाळ टाकून घेतली. हवं असेल तर तुम्ही इथे चणा डाळसुद्धा टाकू शकता, दोन्ही डाळी वापरल्या तरीसुद्धा चालेल. आणि 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून त्यासुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता हा तडका थोडा वेळ आपण परतवून घेतला, गॅस बंद करून घ्यायचा. डाळ चांगली लालसर झालेली आहे. आता आपण हा तडका थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इडली स्टीमरमध्ये पाणी ठेवून घ्यायचे, त्यामध्ये लिंबाचा तुकडा टाकायचा, म्हणजे इडलीचं भांडं खराब होत नाही, काळं पडत नाही. तोपर्यंत रवासुद्धा चांगला मुरलेला आहे, तर ते पाहू शकतात. अगोदर आपण मिक्स पाणी केलं तर त्यावेळेस खूप हे मिश्रण ओलसर होतं. आता रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी 4-5 पानं कढीपत्त्याची कापून टाकलेली आहेत. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जो तडका आपण करून घेतला आहे तो थंड झालेला आहे, तो सुद्धा सर्व याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्यासुद्धा ॲड करू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे.
तर आपण सर्व भाज्या टाकूनसुद्धा याच्या अगोदर इडली बनवलेली आहे, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक मी या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तीसुद्धा रेसिपी बनवू शकता. सेम अशीच आहे, फक्त याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकायच्या. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेतलेत. आता सगळ्यात शेवटी आपल्याला इथे छोटा एक चमचा इनो टाकून घ्यायचे. तुम्ही हवं तर पाव चमचा याच्यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. इनोवरती एक चमचाभर पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इनो लगेचच ॲक्टिवेट होतोय. तर ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची. तर इनो व्यवस्थित चांगला मिक्स केला की लगेच हे मिश्रण इडली पात्रात भरून लगेच स्टीम करण्यासाठी ठेवायचं. त्यामुळेच अगोदरच इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचं. आता आपण इडली पात्रामध्ये एक एक चमचा एवढं मिश्रण टाकून घेऊयात. खूप गच्च भरायचं नाही, कारण इडली स्टीम झाली की परत ती फुगून वरती येते. त्यामुळे एक एक पळी एवढं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने दोन्ही इडली पात्रामध्ये आपण सर्व मिश्रण भरून घेतले. पाण्याला चांगली उकळी आलेली असावी आणि मगच इडली पात्रामध्ये इडली स्टीम करण्यासाठी ठेवायचे. झाकण लावून घेऊयात आणि 10 मिनिट किंवा 12 मिनिट ही इडली चांगली स्टीम करून घ्यायची. 10 मिनिटांमध्ये तशी तरी ही इडली पटकन शिजली जाते. तुम्हाला ओलसर वाटली तर आणखीन 2-4 मिनटं शिजवून घ्या. तर इथे आता गॅस बंद करून घेतले. बरोबर 12 मिनिट झालेले आहेत. आता आपण इडलीचे पात्र याच्यामधून काढून घेऊयात. तर पाहू शकतात मस्त इडल्या फुगलेल्या आहेत आणि एकदम भन्नाट असे शिजलेले आहेत. ओलसर चिकट चिवट नाही आहेत हे पहा. तर आता थोड्या वेळ थंड झाल्या की आपण या इडल्या काढून घेऊयात. तर सहजच निघतात, अजिबात इडली पात्राला हे मिश्रण चिटकत नाही. हे पहा किती भारी झालेले आहेत आणि छान फुगलेले आहेत आणि फोडणी दिल्यामुळे खाण्यासाठी तर अप्रतिम लागते. आता बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या आपण काढून घेऊयात. चमचा एखादा टोकदार चमचा घ्यायचा, त्याने किंवा चाकूने काढायचा किंवा हाताने जर अशा सहज ओढल्या ना तरीसुद्धा बोटाने लगेच अशा ओढून घेतल्या की निघतात त्या. तर मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली फोडणीची इडली बनलेली आहे. तर राहिलेल्या सुद्धा सर्व आपण अशाच या इडल्या काढून घेऊयात. आणि व्यवस्थित इडली स्टीम झाली, हाताला अजिबात ओलसर चिकट लागत नाही आणि इडली पात्राला सुद्धा अजिबात हे मिश्रण चिकटलेले नाही आहे. एकदम क्लीन अशा या इडल्या निघल्या जातात. तुम्हाला मी बाकीच्या सुद्धा काढून दाखवते. हे पहा किती इझिली या इडल्या निघतात. त्यामुळेच इडली स्टीम करताना पाणीला चांगली उकळी आलेली असावी, म्हणजे काय होतं की इडलीला पटकन हीट मिळते आणि इडली शिजण्याची जी प्रक्रिया असते ना ती पटकन होते, त्यामुळे इडल्या चांगल्या बनतात. तर बाकीच्या सुद्धा सर्व राहिलेल्या इडल्या आपण अशाच काढून घेऊयात.
तर सर्व इडल्या इथे मी आता काढून घेते. तर तुम्ही अशा इडल्या बनवल्या नसतील ना तर करून पहा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता पटकन तयार होतो. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकतात. अधेमध्ये मुलांना संध्याकाळच्या वेळेस भूक लागते त्यावेळेससुद्धा तुम्ही 4-5 वाजता हा नाश्ता म्हणून त्यांना खायला देऊ शकतात. अगदी हेल्दी असा आहे. बाहेरचं काहीतरी देण्यापेक्षा तुम्ही घरातच असं त्यांना हेल्दी बनवून दिलं तर ते सुद्धा आवडीने खातील आणि रोज रोज त्यांना तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो. त्यामुळे वेगवेगळे पदार्थ जर सोपे सोपे असे ट्राय केले तर सर्वांनाच खूप आवडतात. तर अशा पद्धतीने आपण झटपट फोडणीची इडली बनवून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ पाहायला मिळते तुम्हाला. आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. Bye bye. आज आपण झटपट असा नाश्ता बनवणार आहोत. तर तुमच्यासोबत मी नाश्त्याची एक रेसिपी शेअर करते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हालासुद्धा हा नाश्ता बनवायला खूप आवडेल आणि खूप हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. तर आपण आज डोसे बनवतोय, ते पण तांदूळ आणि मुगापासून. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण इथे तांदूळ आणि मूग भिजत ठेवलेले, तर एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. हे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धे वाटी मूग घ्यायचे आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकतात. कोणत्याही एखाद्या वाटी पेल्याचं माप घ्यायचं आणि त्याने हे सर्व भिजत ठेवायचे. तर आपण इथे 5 तास तांदूळ आणि मूग भिजवून घेतले. तुम्ही रात्रभर जरी भिजवून घेतले तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुम्हाला सकाळी हा नाश्ता झटपट बनवता येईल. आता आपण थोडं थोडं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेऊया. तर पाणी टाकताना कमी कमी टाकायचे, अगदी थोडंसं, कारण मूग आणि तांदूळ भिजलेले आहेत त्यामुळे जास्त पाणी लागत नाही. 1-2 चमचे पाणी टाकायचं आणि हे वाटून घ्यायचं. तर राहिलेले सुद्धा सर्व आपण असेच हे सर्व वाटून घेऊयात.
तर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने याची थिकनेस ठेवायची. हे पहा, असं खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. मी तुम्हाला याची नंतर थिकनेस दाखवते. तर सर्व राहिलेलं मिश्रण मी असं वाटून घेतले पहा. आता हे मिश्रण दाटसर वाटते, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि परत एकदा मिक्सरचं भांडं विसरून यामध्ये टाकायचं. तर अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचे. तुम्हाला जर मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि अगदी 2 चिमूट मी खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे, तो स्किप झाला त्यासाठी सॉरी बरं का. तुम्ही इथे पाव चमचा एनो टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. तर 1-2 असे थोडेसे रवाळ म्हणजेच मुगाचे थोडेसे दाणे राहिले तरीसुद्धा काही हरकत नाही, खूप बारीक जर होत नसेल तर. तर आता आपण हे सर्व मिश्रण वाटून घेतले. पॅन गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पाण्याचा शिंतोडा देऊन रुमालाने हे पुसून घ्यायचं. आता आपण हे मिश्रण पॅनवरती टाकून घेऊया आणि पेल्याने किंवा चमच्याने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. तर खूप मिश्रण घट्ट ठेवू नका, वाटताना पाणी कमी टाका आणि सर्व वाटून झालं आणि जर दाटसर मिश्रण वाटत असेल तर मग थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीची त्याची थिकनेस करून घ्या, म्हणजे डोसा व्यवस्थित आपल्याला पसरवता येईल. तर आता कमी गॅसवरती हा डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहत असेल किती छान याला जाळी पडली आहे. तर डोसा चांगला भाजू द्यायचा आहे, पलटण्याची घाई करायची नाही. हे पहा, जसा जसा डोसा भाजत जाईल तसतसं ह्याच्या कडा सुटतात आणि असे ब्राऊन स्पॉट आपल्याला दिसतात. तर अशा पद्धतीने डोसा भाजून घेतला तर डोसा चांगला भाजला जातो आणि बनवल्या बनवल्या हा डोसा क्रिस्पी राहतो आणि थोड्या वेळाने मूग टाकल्यामुळे मुगाचा डोसा ना थोडासा नरम पडतो, त्यामुळे बनवल्या बनवल्या खूप क्रिस्पी कुरकुरीत खाण्यासाठी लागतो. तर पहा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचा म्हणजे तो चांगला भाजला जातो. काढण्याची घाई करायची नाही. आता बनवला आहे त्यामुळे हा क्रिस्पी कुरकुरीत आहे. तर जसा जसा वेळ जाईल तस तसा हा डोसा मऊ पडायला लागतो. तर अशा पद्धतीने आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. तर दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने मी इथे पॅनमध्ये हा डोसा टाकून घेतला आहे. आता याला साईडने थोडंसं तेल सोडूया आणि हा डोसासुद्धा चांगला भाजून घेऊया. बरेच जण असं म्हणतात की डोसा व्यवस्थित बनत नाही, तुटतो किंवा पॅनला चिटकून बसतो. तर त्याचं हेच कारण आहे की डोसा व्यवस्थित भाजत नाहीत, काढण्याची खूप घाई करतात, त्यामुळे डोसा वेळ देऊन भाजून घ्यायचं. हे पहा, असं जेव्हा ब्राऊन कलर दिसायला लागेल त्यावेळेस डोसा काढून घ्यायचा आहे, म्हणजेच की डोसा खालच्या साईडने व्यवस्थित भाजलेला आहे. तर आता आपण हा डोसासुद्धा दुसरा बनवून घेतला आहे, लगेचच काढून घेऊयात. तर दुसरासुद्धा डोसा मस्त जाळीदार क्रिस्पी असा बनलेला आहे. तर तुम्हाला मऊ डोसे आवडत असतील तर मिश्रण थोडंसं थिक ठेवा आणि क्रिस्पी आवडत असतील तर अशा पद्धतीने मिश्रण थोडंसं पातळ करायचं आहे आणि असे बनवून घ्यायचे आहे. तर दिसतात ना एकदम मस्त जाळीदार डोसे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले आपण असेच बनवून घेणार आहोत. तर झटपट आपला इथे नाश्ता तयार आहे. तुम्ही याच्यासोबत कोणतीही चटणी खाऊ शकतात. मी इथे सॉस ठेवला आहे.
तर आपले इथे डोसे तयार झालेत आणि फारसा वेळसुद्धा लागलेला नाही बनवायला. अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये हे डोसे बनवून तयार होतात. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी हे डोसे बनवायचे असतील ना, तर तुम्ही रात्रीच तांदूळ आणि मूग भिजत घालू शकतात, म्हणजे सकाळी लगेच तुम्हाला वाटून हा नाश्ता बनवता येईल. तर अशा पद्धतीने आपण एकदम साधी सोपी मूग आणि तांदळापासून डोसे बनवून घेतलेले आहेत. ती रेसिपी तुमच्याशी शेअर केली. कशी वाटली तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच तुम्हाला ॲक्टिव्ह पूजाच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि आणखीन कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी दाखवत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर जेवढे हे डोसे दिसायला भारी दिसत आहेत, खायलासुद्धा तेवढे छान लागतात आणि मस्त जाळीदार बनलेले आहेत आणि जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यातच ही रेसिपी तयार होते. तर तुम्हीसुद्धा रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन बोर झाला असाल तर असा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. पूजा आज आपण पोह्यांपासून आणि बटाट्यापासून एक झटपट नाश्ता बनवून घेणार आहोत किंवा तुम्ही स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकतात. तर अतिशय बनवायला साधी सोपी रेसिपी आहे. लहान मुलांना तर खूप हा स्नॅक्स आवडतो. तर हे पहा, वरून खूप क्रिस्पी आणि आतून मऊ सॉफ्ट असा हा नाश्ता तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला जास्त काहीच साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यातच ही रेसिपी तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला पोहे लागणार आहेत. तर हे कांदे पोहे जे आपण बनवतो तेच पोहे आहेत. तर इथे एक वाटी पोहे घेतलेत. चाळणीने चाळून घ्यायचे आणि एखाद्या स्वच्छ रुमालने हे पोहे पुसून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. तर बारीक रवा असतो ना, तशी याची पावडर होते. हे पहा, जेवढं तुम्हाला बारीक करता येईल तेवढं हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले. याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले याच्यामध्ये एक हिरवी मिरची मी बारीक चिरून टाकली आहे. तर तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. यात आपण चिली फ्लेक्ससुद्धा टाकणार आहोत, म्हणून मिरची एकच वापरली आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचे प्रमाण कमीच ठेवायचे. आता ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने 2 वाटी इथे पाणी घ्यायचे. तर पाणी टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा काळी मिरची पावडर टाकून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये पांढरे तीळसुद्धा टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात.
आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. यामुळे नाश्त्याला खूप चांगली टेस्ट येते, चवदार नाश्ता तयार होतो. तर आता याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तर हे सर्व चांगला मिक्स करून घेऊयात. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये आपण बटाट्याचा किस टाकून घेणार आहोत. तर पाण्याला उकळी आली तर इथे मी मीडियम आकाराचे 2 बटाटे होते लहान लहान, ते किसून घेतलेत आणि स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचे, जेणेकरून याच्यातला सर्व स्टार्च निघून जाईल. मोठा बटाटा असेल एक घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा बटाटा आपण या पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि 1 मिनिटभर शिजवून घ्यायचे. तर गॅस कमी करायचा बटाट्याचा किस टाकताना आणि नंतर मीडियम गॅस करून हा बटाटा 1 ते 2 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. लगेचच शिजला जातो, कारण किस बटाट्याचा पटकन शिजतो, त्याला वेळ लागत नाही. तर चांगली खळखळून उकळी आली, 1-2 मिनिटभर हा बटाट्याचा किस चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये पोह्यांची जी पावडर करून घेतली ती सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायची. पावडर टाकताना गॅस कमी करायचा आहे. आता ही सर्व पावडर टाकून घेतली. याच्यामध्ये 3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठसुद्धा वापरू शकतात. यामुळे चांगली बाइंडिंग येईल आणि आपला नाश्ता अजिबात तुटणार नाही, व्यवस्थित चांगला बनेल. आता लगेच हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि सर्व हे मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. चांगलं हे उलटण्याने असं मॅश करून घ्यायचे, दाबून दाबून व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित याचा गोळा बनत चालला आहे, सर्व पाणी आटलेलं आहे. तर असा हलवून हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि याचा परफेक्ट असा एक गोळा तयार होतो. हे पहा, असं मिश्रण होईपर्यंत हलवून घ्यायचे. तर गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपण एका ताटावरती काढूया. तर इथे मी ताटाला तेल लावून घेतले. आता हे सर्व मिश्रण आपण ताटावरती काढून घ्यायचे गरम असतानाच आणि लगेच उलथण्याच्या मदतीने असं हे थापून घ्यायचे. तर ताटाला तेल लावल्यामुळे व्यवस्थित हे आपल्याला कट करून घेता येतं, त्यामुळे अगोदरच तेल लावून ठेवायचे. आता इथे आपण चौकोनी आकारामध्ये हे व्यवस्थित सेट करून घेऊयात. गरम असतानाच हे व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये सेट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते सेट होतं. तर थोड्या वेळ आपण असंच ठेवूया, थोडं थंड झालं की मग हे कापून घेऊया. तर अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये मी याला सेट करून घेतले. थोडा वेळ थंड करून घेऊया. तर इथे बऱ्यापैकी थंड झाले, थोडंसं कोमट आहे, कोमट असलं तरीसुद्धा चालेल. आता आपण अगोदर हे चौकोनी आकारामध्ये कापून घेऊयात आणि नंतर याला त्रिकोणी आकारामध्ये कापून घ्यायचे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्या शेपमध्ये हे कापून घेऊ शकतात.
तर मी याचे ट्रायंगल शेपमध्ये पीसेस करून घेतलेत. तर सहज हे कापता येतं. हे पहा, अशा पद्धतीने याचे काप करून घ्यायचे. दिसायलाही खूप सुरेख दिसतं आणि खायला तर खूपच छान लागतं. तर हे पहा, व्यवस्थित हे सेट झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला चांगलं हे कापता आले. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे मीडियम गॅसवरती. थोडंसं मिश्रण टाकून पाहायचं. तर हे पहा, मिश्रण पटकन तळून वरती आले. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच आपण आता हे तळून घेणार आहोत. तर याच्यामध्ये एक पीस मी टाकून घेतलं आहे. आता लगेचच टाकल्या टाकल्या याला अजिबात टच करायचं नाही, नाहीतर हा नाश्ता तुटू शकतो. त्याला व्यवस्थित सेट होऊ द्यायचे, चांगलं एक साईडने तळू द्यायचे म्हणजे तो तुटत नाही आणि व्यवस्थित आपल्याला पलटीसुद्धा करता येतं. तर इथे थोड्या वेळ एक साईड चांगली तळली गेली की मग हे पलटी करून घ्यायचे. हे पहा, सहज आपल्याला पलटी करता येतं, तुटत नाही किंवा झारालासुद्धा चिटकत नाही, त्यामुळे पलटण्याची घाई करायची नाही. आता थोड्या वेळाने अलटीपलटी करून छान याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगलं तळलं जाईल आणि क्रिस्पी कुरकुरीत असं बनेल. तर हे पहा, खूप छान याला रंग आला आहे, मस्त हे क्रिस्पी बनलेलं आहे. तर इथे मी पहिलं हे तळून घेतले. आता सर्व राहिलेले एक एक करून आपण असेच तळून घेऊयात किंवा दोन दोन तळले तरीसुद्धा चालेल. तर बाकीचासुद्धा हा नाश्ता मी सेम असाच तळून घेणार आहे. तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर सांगितल्याप्रमाणे जे प्रमाण आहे पाण्याचं, बटाटा आणि पोहे त्याचं मिश्रण डबल करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित हा नाश्ता तयार होईल. बाकीचासुद्धा नाश्ता राहिलेला मी सर्व असाच तळून घेतला आहे. पहा, झटपट आपली इथे रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात, किती क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत. तर सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा असंच खाल्लं तरी अप्रतिम लागतं. तर मस्त असा आपला इथे हा स्नॅक्स बनवून तयार आहे. मुलांना रोज रोज टिफिनला भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर एखाद्या दिवशी तुम्ही असा झटपट नाश्ता त्यांना बनवून देऊ शकतात. अगदी 10 ते 15 मिनिटात हा नाश्ता तयार होतो आणि तुम्ही पाहिलंच आहे, जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त बटाटा आणि पोहे लागतात. तर नक्की एकदा करा आणि कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मस्त चमचमीत झणझणीत अशी सांडग्याची रस्सा भाजी आपण बनवलेली आहे. तर तुम्ही पाहिले नसेल तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील, शॉर्ट, लाँग. अशा पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.